कोल्हापूर महानगरपालिकेचा कोट्यावधीचा घरफाळा घोटाळ्यामध्ये फिर्यादीचा आरोपी झालेला व सध्या निलंबित असलेला अत्यंत उर्मट बेशरम संजय भोसले याला 2.5 वर्ष झाली निलंबित केलेला आहे. तरी देखील स्वतः टेबल टाकून त्या ठिकाणी जनसंपर्क कार्यालयामध्ये नागरिकांना बसायची अडचण केली. 2.5 वर्ष झालं हा माणूस बेकायदेशीर लाज इज्जत सोडून इथं बसतोय. ह्याच्यापूर्वी 3 कर्मचारी निलंबित झालेले आहेत, दिवाकर कारंडे, नितीन नंदवाळकर आणि विजय खातू. त्यांनाही प्रशासक के बलकवडे मॅडम यांनी इथं टेबल द्यावं अशी मी मागणी केली. आणि आज के मंजुलक्ष्मी मॅडम यांना मी एक पत्र दिलेलं आहे की हे जर ताबडतोब ते खुर्ची टेबल इथनं काढून टाकावं, नाहीतर मी 13 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ धरणे आंदोलनाने आमरण उपोषण करणार आहे. हा बेकायदेशीर आता परत स्टार बाजार आणि बिग बाजारमध्ये 30 कोटीचं महापालिकेचं यानं नुकसान केलेलं आहे आणि अत्यंत उर्मट आहे. त्याला इथं महापालिकेमध्ये इथं येणं म्हणजे अत्यंत निर्लज्जपणाचा कळस आहे. असा हा बेशरम संजय भोसले ह्याला ताबडतोब मॅडमनी इथं त्याचं ऑफिस नाही काढून टाकलं तर मी आमरण उपोषण करणार आहे. आणि याच्या पुढे देखील 30 कोटीच्या प्रकरणात फिर्यादीचा आरोपी घरफाळा घोटाळ्यामध्ये मी क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करून ह्या कोल्हापूर महापालिकेचं मातृभूमीचं त्यानं 500 कोटीचं नुकसान केलेलं आहे. अशा या बेशरम आणि उर्मट संजय भोसलेच्या विरुद्धचा लढा माझा हा कायमस्वरूपी सुरू राहील.